आणि आज किनगाव जिल्हा परिषदेमध्ये आपण आम्ही किनगावमध्ये आलेलो आहोत. खरं तर ही जनसंवाद यात्रा कशासाठी काढली गेली हा प्रश्न जवळपास सगळ्यांनाच या ठिकाणी पडतोय. पण मी आपल्याला सांगेन की मागच्या पाच वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला जनतेने स्पष्ट कौल दिला. पण या ठिकाणी असणारा आमचा मित्रपक्ष शिवसेना यांनी भारतीय जनता पार्टीसोबत गद्दारी केली आणि उद्धवजी ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन त्या ठिकाणी सत्ता स्थापन केली. उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण तीन वर्षानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालं. या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा एक मोठा गट शिंदे साहेबांच्या नेतृ एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीसोबत आला आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे झाले आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाले. आणि या दोन वर्षाच्या काळात ज्या काही योजना या महायुतीच्या सरकारने राबवल्या त्या योजनाचा उल्लेख करणं तेही आपल्यापर्यंत पोहोचाव्या. खरं तर प्रत्येकाजवळ आज अँड्रॉइड मोबाईल आहे. दिल्लीमध्ये काय झालं ते एका मिनिटामध्ये तुम्हाला इथं बसल्या बसल्या कळतंय. मुंबईमध्ये काय झालं हे एका मिनिटात इथं बसल्या बसल्या कळतंय. अगोदरचा काळ हा वेगळा होता. त्यावेळेला एखादे दोन माणसं लातूरला जायची, एखादा माणूस गावातला अहमदपूरला जायचं आणि त्या ठिकाणाहून येऊन त्या ठिकाणी राजकारण काय चाललं हे गावात येऊन सांगायचं आणि त्या पद्धतीने लोक वागायची. पण आता ही परिस्थिती राहिलेली नाही, आज बदल झालेला आहे. तरी मी एक दोन त्यांनी केलेल्या घेतलेल्या निर्णयाचा या ठिकाणी उल्लेख या ठिकाणी करणार आहे. त्यांनी आत्ता परवा घेतलेला शेतकऱ्यांसाठीचा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, तो म्हणजे शेतातील लागणारी वीज, आपल्या मोटारीला लागणारी वीज बिल माफ करण्याचा मोठा निर्णय, ज्याची मागणी शेतकऱ्यांची बऱ्याच दिवसांची होती, तो निर्णय या महाराष्ट्राच्या महायुती सरकारने या ठिकाणी घेतला. दुसरा निर्णय लाडली बहीण योजना, जी प्रत्येकाच्या घरापर्यंत आज या योजना ही जाऊन पोहोचलेली आहे. आमच्या माता भगिनीला स्वाभिमानानं त्या ठिकाणी तिचे स्वतःची जी कामं आहेत त्यांना तिच्या करता यावी यासाठी म्हणून महायुतीच्या सरकारने महिना दीड हजार प्रमाणे दोन महिन्याचे तीन तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर आज टाकलेले आहेत. काही महिला माता भगिनीचे आणखीनही राहिलेले असतील तेही पैसे त्यांचे फॉर्म अपडेट झाल्यानंतर त्यांना मिळतील. काही लोकांचे खाते आधार लिंक नाहीत म्हणून त्या ठिकाणी पैसे यायचे राहिलेले आहेत. तेव्हा एक चांगलं काम करणारं हे महायुतीचं सरकार आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगेन, आबांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे अहमदपूर विधानसभा ही दीड दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत. अहमदपूर विधानसभेची बी निवडणूक या ठिकाणी होणार आहे. तेव्हा अहमदपूर विधानसभा ही भारतीय जनता पार्टीची विधानसभा आहे, कारण या ठिकाणी आपल्या शेजारी असणारी जी परळी आहे, कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये वाडी तांड्यावर फिरून भारतीय जनता पार्टी मोठा केला. हा भारतीय जनता पार्टीचा इतिहास आहे आणि त्यामुळेच त्यांनी अहमदपूरमध्ये देखील त्याच पद्धतीने बांधणी केली. कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे यांना भारतीय जनता पार्टीमध्ये मुंडे साहेबांनी घेतलं आणि कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे अण्णाच्या रूपाने या ठिकाणी कमळ फुललं. पहिल्यांदा आमदार भगवानरावजी नागरगोजे या मतदारसंघाचे झाले. तरुण बांधव या ठिकाणी माझ्या समोर आहेत म्हणून मी थोडासा इतिहास मागचा आपल्याला या ठिकाणी सांगतोय. एकोणीसशे पंच्याण्णव ला अण्णा अण्णा आमदार झाले. आम्ही आबा शृंगारे दादा त्यावेळेला सोबत अण्णाच्या होतो आणि तेव्हापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. माझं वय त्यावेळेला पंचवीस वर्ष असेल आणि माझं वय आता जे झाले त्या या ठिकाणी बसलेल्या तरुण मुलांचं त्यावेळेला मतदानही नव्हतं. ते पाच वर्षाचे, दहा वर्षाचे, पाच वर्षाचे असतील. तेव्हा एकोणीसशे पंच्याण्णवची इतिहास मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. एकोणीसशे पंच्याण्णवला अण्णा आमदार झाले, एकोणीसशे नव्याण्णवला आमदारांचा अण्णाचा पराभव झाला आणि विनायकराव पाटील या मतदारसंघामध्ये निवडून आले. त्यानंतर झालेल्या दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पुन्हा कमळ फुललं. बबनरावजी खंदाडे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार झाला. दोन हजार नऊची निवडणूक खंदाडे साहेब हरले. त्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक आली. आम्ही पक्षाचं काम करतच होतो आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी विनायकराव पाटील पुन्हा रासपमध्ये गेले, कारण महाराष्ट्रामध्ये भाजप आणि रासपची युती होती. त्यावेळेला त्यांनी रासपमध्ये जाऊन सांगितलं की मी आता रासपचं तिकीट आणतोय, भाजपच्या कुण्याही पुढाऱ्याला या ठिकाणी उमेदवारी मिळणार नाही. मग त्यावेळेस त्यावेळेस मुंडे साहेब देखील आम्हाला सोडून गेलेले होते. आणि दोन हजार चौदा मध्ये आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगितलं, पंकजाताई आमच्या सोबत होत्या, आबा, मी, मालक, दादा, सगळे पक्ष आम्ही पक्षाच्या नेत्यांनी जाऊन पक्षश्रेष्ठीला विनंती केली की हा मतदारसंघ भाजपचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठींनी त्यावेळेला दादांना या ठिकाणी उमेदवारी दिली. दोन हजार चौदा मध्ये दादा निवडून यायची परिस्थिती असताना त्या ठिकाणी पैशाचा महापूर या ठिकाणी व्हायला आणि थोड्याफार मताने दादांचा पराभव त्यावेळेला झाला. दोन हजार एकोणीसची निवडणूक आली. आम्ही काम करणारे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन या ठिकाणी कामच करतोय. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काय आलं, विनायकराव पाटील भाजपमध्ये आले, कारण ते अपक्ष निवडून आलेले होते. सत्तेचा पूर्ण फायदा घेतला आणि ते भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये येऊन ते पराभूत झाले. आणि त्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूक आपण पाहताय चित्र, आज शरद पवारच्या पक्षामध्ये विनायकराव गेले. म्हणजे दरवेळेस निवडणूक आली की नवीन झेंडा, नवीन पक्ष हे सूत्र घेऊन विनायकराव पाटील आता उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर येणार आहेत. आणि दुसरं या ठिकाणी एक चर्चा या ठिकाणी मतदारसंघामध्ये होतीये की हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये आपण महायुती ज्या वेळेस म्हणत असताना सगळ्यात मोठा असणारा पक्ष भारतीय जनता पार्टी आणि त्याच्यासोबत असणारा दुसरा महायुतीतील पक्ष शिवसेना आणि तिसरी असणारी राष्ट्रवादी काँग्रेस आणि या ठिकाणचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि ते सांगत सुटलेत की मला महायुतीचं तिकीट आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला मुद्दाम सांगणार आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीला पुन्हा जाऊन विनंती करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या श्रेष्ठीने देखील आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही लोकांपर्यंत जा, पार्टीने दिलेले कार्यक्रम राबवा, त्यांना या ठिकाणी आम्ही घेतलेल्या निर्णयाची माहिती द्या. आणि म्हणून या जनसंवाद यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आयोजन करत असताना दुसरा एक उद्देश आमचा आहे, या ठिकाणी आयोजन करण्यामध्ये परवा जी लोकसभा लातूरची झाली त्या लातूरच्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला. पण या पराभवामध्ये जे दहा पाच विधानसभा आहेत त्यापैकी अहमदपूर विधानसभेमध्ये अहमदपूर विधानसभा ही एक विधानसभा आहे आणि अहमदपूर विधानसभेने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चार हजार मताची कमळाची लीड दिली आणि त्यामध्ये किनगाव जिल्हा परिषद ही सगळ्यात जास्त मतं देणारी अहमदपूर विधानसभेचा मतदारसंघ आहे. तेव्हा बंधूंनो, हा मतदारसंघ पारंपरिक दृष्ट्या आमचा मतदारसंघ आहे. आम्ही पार्टीला विनंती करू आणि हायकमांडने देखील आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही लोकांमध्ये जा आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी.